नमस्कार मित्रांनो सावळ्याची जणू सावली तेरा डिसेंबर भागामध्ये सारंग बोलल्यामुळे सावलीला खूप वाईट वाटतं ती किचनमध्ये काम करत असते तेवढे तांबृत येते आणि म्हणून ते सावली काय करतेस सावली उत्तरता देते पण ते आवाजात खूप नाराजगी असते अमृता म्हणते सावली काय झालं तिन ती काहीच नाही ती विचारते अगं तुला कोणी काही बोललं का तिन ती नाही वहिनी अमृता म्हणते अगं तुझ्या चेहऱ्यावर साफसाफ दिसतंय सावलीच्या माहेरी पैशाची खूप चणक भासते एकनाथ सद्देवला म्हणतो आपण दोघं मिळून काहीतरी मार्ग काढू जयंतीमध्ये हो का काय मार्ग काढणार ती सावली गाणं गायची घरात जरा तरी काहीतरी यायचं पण आता ते पण बंद झालं तेवढ्या श्रीमंत घरात गेली तिचं झालं कल्याण आणि आपलं काय आपल्यावर आली भीक मागायची वेळ सदेव म्हणते जयंती अगं काय बोलतेस जयंतीमध्ये काय बोलतेस चुकीचं बोलते का तेवढ्यात घरामध्ये एक माणूस येतो त्याच्या हातामध्ये मोठ्या मोठ्या दोन पिशव्या असतात एकनाथ विचारतो काय आहे जयंती म्हणत असते ठेवा ठेवा एकनाथ विचारतो तू आणलंस का तेवढ्यात भैरवी म्हणते मी आहे ना तुम्हाला मी काही कमी पडू देणार नाही अजून काही पाहिजे असेल तर हक्काने सांगा नाही म्हणजे सावली जरी गेली असली तर काय झालं तिच्या घरची जबाबदारी मी उचलणार एकनाथ विचारतो माई तुम्ही का आणलत नाही म्हणजे आम्ही आणलं असतं भैरव म्हणते कधी सगळे उपाशी राहिल्यानंतर सावलीला तर आपल्या सावली घरच्यांची काळजी नाही ती अगदी मस्त राहते तिकडे मालात चांगलं चांगलं खात असेल गाडीमधून फिरत असेल तिला तुमची कशी आठवण येणार पण थांबा मी तिला आठवण करून देते ती आता फोन करते सावली म्हणते हॅलो माई भैरव म्हणते सावली बेटा कशीस तू माझी मैत्रिणी तुला बरी वागवते ना बाळा सध्या कार्यक्रमांची खूप लगबगे तेव्हा येशील ना तेवढ्यात आवाज देतो नमस्कार मागे जगन्नाथ उभा असतो आता भैरवीच्या पायाखालची जमीनच सरकते ती घाबरून मागे बघते जगन्नाथ म्हणतो नमस्कार काय भैरवी बाई कशा आहात एकनाथ म्हणतो या ना या भैरवी म्हणते मी निघते जगन्नाथ म्हणतो ओ एवढी काय घाई आहे ताराच्या गाण्याचा कार्यक्रम आहे का आता भैरवीला काय उत्तर द्यावं तेच कळत नाही पण सावली फोनवरून सगळं ऐकत असते ते आता विचार करते जगन्नाथजी तिकडे का गेले असतील आता तिला आठवतं तिलोत्तमाचं बोलणं त्या जगन्नाथनी मलानी सारंगला पहिले पण उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला आणि आता पण तो तेच करतोय मेंदळे कुटुंबाला उद्ध्वस्त पण एकीकडे तिला मानलेले वडील म्हणून जगन्नाचं काही चूक वाटत नाही तर तुम्हाला काय वाटतं जगण्णाचा असाच दारा राहावा का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद